आणि पुन्हा एकदा धैर्यशीलच खासदार असं झालं पाहिजे, कारण त्या चारशे मध्ये धैर्यशील आपलं पाहिजे ना. सगळे कडवले एकत्र आले, मोदी द्वेषाने त्यांना कावीळ झाली आहे, मोदी द्वेषाने पछाडले. Congress, India alliance, cut commission आणि करप्शन, करप्शन फर्स्ट ही त्यांची नीती आहे. पण मोदीजींचं नेशन फर्स्ट, पहिलं राष्ट्र. मोदीजींची काल सभा झाली, पूर्ण माहोल बदलून गेला. आज खऱ्या अर्थाने आज सगळे म्हणता अबकी बार चारसो पार. काय नारा दिलाय आपल्या मोदीजींनी, अबकी बार चारसो पार. जोरात बोला, अबकी बार आणि फिर एक बार. आणि पुन्हा एकदा धैर्यशीलच खासदार असं झालं पाहिजे, कारण त्या चारशे मध्ये धैर्यशील आपलं पाहिजे ना. आणि म्हणून आपल्याला हे काम करायचं आहे. या निवडणुकीमध्ये आता दिवस कमी राहिले, या निवडणुकीमध्ये आपल्याला मेहनत करायची आहे. आता हे विरोधकांच्या पायाखालची वाळू वाळू सरकली आहे. इंडिया अलायन्स सगळे कडवले एकत्र आले, मोदी द्वेषाने त्यांना कावीळ झाली आहे, मोदी द्वेषाने पछाडले, मोदीजींच्या विरुद्ध शिव्या शाप देत आहेत, आरोप करतात. पण दोन हजार चौदाला आरोप केले, मोदीजींचे खासदार वाढले. दोन हजार एकोणीस ला आरोप केले तर विरोधी पक्षनेता बनवाय एवढे पण लोक नाही आले. दोन हजार चोवीस ला पण या ठिकाणी मागच्या वेळेस आले त्याच्यापेक्षा देखील या सगळ्यांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती देशामध्ये आहे. आज त्यांच्याकडे काही मुद्दे नाहीत. मग संविधान बदलणार, नरेंद्र मोदीजी पुन्हा सत्तेत आले तर ते संविधान बदलणार, लोकशाही खतऱ्यामध्ये. अरे बाबा, या लोकशाही देशातून संपवायची ही तर प्रयत्न तुमच्याकडून झाला. जेव्हा जेव्हा आज महाराष्ट्रामध्ये देखील सत्ता होती त्यावेळेस किती लोकांना आत घालण्याचं काम केलं. पत्रकार सुटले नाही, हनुमान चालीसा बोलणारी आपली नवनीत राणा सुटली नाही, कंगना रणावत सुटली नाही, नारायण राणे सुटले नाही. सत्तेचा गैरवापर तुम्ही केला आणि सत्ता मजबूत करण्यासाठी या भारतीय जनता पक्षाच्या चार पाच नेत्यांना जेलमध्ये टाकण्याचा डाव तुम्ही आखला आणि म्हणून लोकशाही संपवली तुम्ही. त्याचं उट्ट काढण्याचं काम या एकनाथ शिंदेने केलं आणि तुमचा जो काही डोक्यामध्ये एवढी हवा गेली होती सत्तेची, सत्तेची एवढी गरमी होती, गुरमी होती की तुमचा सत्तेचा जो टांगा या एकनाथ शिंदेने पलटी करून दाखवला. या जनमताच्या लोकांच्या मनातलं सरकार आणण्यासाठी. आणि म्हणून संविधान बदलायचं तुम्ही या ठिकाणी आरोप करताय. खरं म्हणजे काँग्रेसला आरोप आणि इंडिया अलायन्स या उबाठाला आरोप करण्याची त्यांच्यामध्ये म्हणजे आरोप करण्याचं त्यांना नैतिक अधिकार नाही. कारण बाबासाहेबांना ज्याने घटना लिहिली त्या बाबासाहेबांना निवडणुकीत पाडण्याचं काम कोणी केलं तर ते काँग्रेसने केलं. काँग्रेसला बा बाबासाहेब म्हणायचे हे जळकं घर आहे, यापासून सावध राहा, हे बाबासाहेब म्हणायचे. संविधान दिन पन्नास साठ वर्षात तुम्हाला आठवलं नाही. मोदीजींनी दोन हजार पंधरा सालापासून संविधान दिन साजरा करण्याचं काम सुरू केलं, निर्णय घेतला आणि मग तुम्हाला मोदीजींवर बोलायचा नैतिक अधिकार राहतो का? हा माझा सवाल आहे. आणि म्हणून या देशात खऱ्या अर्थाने लोकशाही मोठी करण्याचं काम, लोकशाही प्रगल्भ करण्याचं काम, सर्वांना या बाबासाहेबांच्या घटनेचा आदर करण्याचं काम खऱ्या अर्थाने या देशामध्ये मोदीजींनी सुरू केलं. या देशाचं नाव जगभरामध्ये रोशन करण्याचं काम कोणी केलं? मोदीजींनी केलं. आज कोविडमध्ये देखील प्रत्येकाला वॅक्सिन दिलं, देशातल्या लोकांना तर दिलंच, पण जगभरातल्या लोकांना दिलं. आज जगभर जगातले देश मोदीजींवर प्रेम करतायत, कारण संकट काळामध्ये मोदीजी त्यांच्या पाठीशी उभे राहिले. आणि म्हणून या देशाचं नाव आता भारत. पूर्वी भारत बोलायचा पण जग काही ऐकायचं नाही, कारण प्रधानमंत्री मोदीजी आल्यापासून भारत बोलतो आणि जग हलतो, अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. अयोध्येमध्ये राम मंदिर बांधलं, पाचशे वर्षाचा इतिहास होता, करोडो करोडो राम भक्तांचं स्वप्न साकार केलं. तीनशे सत्तर कलम काश्मीरमध्ये हटवून दाखवलं. कुणी हिंमत केली होती आतापर्यंत? मोदीजींच्या नेतृत्वाखाली अमित शाह साहेबांनी आपला काश्मीर, आपला नंदनवन आपल्या देशाला जोडण्याचं काम केलं. ही देशभक्ती आहे, ही राष्ट्रभक्ती आहे. मोदीजींचा जन्म राजनीतीसाठी नाही, त्यांचा जन्म राष्ट्रनीतीसाठी झालेला आहे. Congress, India alliance, cut commission आणि करप्शन, करप्शन फर्स्ट ही त्यांची नीती आहे. पण मोदीजींचं नेशन फर्स्ट, पहिलं राष्ट्र ही नीती आहे, हा अजेंडा आहे. अरे तुमच्याकडे अजेंडा पण नाही, नीती पण नाही, नियत पण नाही आणि नेता पण नाही.